हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Innocuous. इनोक्युअसच्या मराठीत अर्थ निरुपद्रवी, दुष्परिणाम न करणारा, न बोचेल किंवा लागेल असा किंवा निष्कपट होत आहे. इनोक्युअसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I made an innocuous remark about him and he got really angry. दुसरा वाक्य आहे, He is a perfectly innocuous young man. तिसरा वाक्य आहे, The liquid looked fairly innocuous. चौथा वाक्य आहे, The new owners claim the deal is innocuous. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.